नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, येत्या अकरा जानेवारीला आलेल्या आहेत मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा guruvar. हा पाचवा guruvar असणार आहे आणि या गुरुवारी आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातलं जे आपण महालक्ष्मीचं व्रत करतो, गुरुवारचं व्रत, तर त्या व्रताचं उद्यापन आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी अमावस्यासुद्धा आलेल्या आहेत. अमावस्येच्या दिवशीसुद्धा आपण माता लक्ष्मीची पूजाही करत असतो. तर आपल्याला या दिवशी काही उपाय हे आपल्या घरामध्ये करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावशाली असा उपाय सांगणार आहे. आपल्याला या गुरुवारच्या दिवशी घरामध्ये अशा ठिकाणी मूठभर हे धन ठेवायचे आहेत. यामुळे अखंड लक्ष्मी प्राप्त होईल आणि दारिद्र्य दूर होऊन आपल्या घराची भरभराट होईल आणि आपल्याला घरामध्ये कधीही धनधान्य समृद्धी पैशाची कमतरता भासणार नाही. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण जे गुरुवारचं व्रत करतो तर या गुरुवारचं उद्यापन जे आहे तर ते मार्गशीर्ष महिन्यामध्ये शेवटच्या गुरुवारी करायचं आहे. परंतु बघा, आता बऱ्याच जणांना असं वाटलं की त्या दिवशी अमावस्या आहे म्हणून उद्यापन करत नाही. परंतु पहा, आता आपण दिवाळीच्या दिवशी अमावस्या असते त्या दिवशी आपण माता लक्ष्मीचं पूजन करतो, म्हणजे लक्ष्मीपूजन करतो. तर मग मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर या गुरुवारी अमावस्या आलेली असेल तर या दिवशी आपण उद्यापन का करू शकत नाही? तर आपण नशीब समजायचं आहे की या दिवशी आपल्याला उद्यापन करायला भेटतंय. तर ज्या स्त्रियांनी मार्गशीर्ष महिन्यातलं या गुरुवारचं उद्यापन केलेलं नसेल त्यांनी या गुरुवारी करायचं आहे. तसेच मी तुम्हाला हा जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्ही उद्यापन केलेलं असेल किंवा नसेलही केलेलं किंवा तुम्ही गुरुवारचं व्रत नसेलही करत तरीसुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. म्हणजे अर्थात सर्वांनी हा उपाय करायचा आहे. तर पहा, आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्या देवघरासमोर करायचा आहे. किंवा जर तुम्ही गुरुवारचं व्रत करत असेल आणि तुम्ही अजूनही उद्यापन केलेलं नसेल आणि या दिवशी तुम्ही उद्यापन करणार असेल तर जी तुम्ही पूजा मांडणी करणार आहे तर तिथे तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल, नाही तर तुम्ही तुमच्या देवघरासमोर हा उपाय करू शकतात. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक वाटीभर धनं लागणार आहेत. ही तीच धनं जी आपण मसाल्यामध्ये वापरतो तर ती एक वाटीभर धने आपल्याला घ्यायची आहेत. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की धनाला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं, म्हणूनच आपण दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी धनांचं सुद्धा पूजन करत असतो.
यासाठी आपल्याला एक वाटीभर धनं घ्यायचे आहेत, एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. तूप नसेल तर तेल टाका, त्यामध्ये चिमूटभर हळद टाका. यानंतर अगरबत्ती लावायची आहे आणि आपल्याला हे वाटीभर धनं जे आहे तर ते आपल्याला उजव्या हातात घ्यायचे आहे. यानंतर ही वाटी जी आहे धनाची तर ही आपल्या देवघरामध्ये असणारी माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असेल तर तिच्यावरून तुम्हाला तीन वेळा ओवाळून घ्यायचे आहे. ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो अगदी त्याच प्रकारे तुम्हाला तीन वेळा ही धनं ओवाळून घ्यायची आहे. माता लक्ष्मीचा फोटो मूर्ती नाही तर तुमच्या देवघरामध्ये तुमच्या कुलदेवीचा टाक असेल तर त्यावरून तुम्ही ओवाळून घेतले तरीसुद्धा चालेल. यानंतर ही वाटी तुम्हाला खाली ठेवायची आहे आणि तुम्हाला एक वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे. हे श्रीसूक्त म्हणत असताना तुमच्याकडे जर कवड्या असेल तर त्या कवड्या तुम्हाला उजव्या हातात घ्यायच्या आहे आणि त्या कवड्यांवरती तुम्हाला श्रीसूक्त म्हणायचं आहे. एक वेळा किंवा तीन वेळा तुम्हाला म्हणायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम सुद्धा म्हणायचं आहे. वाचता लिहिता येत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून द्या, फक्त श्रवण केलं तरीसुद्धा चालेल. यानंतर ना हे अभिमंत्रित झालेले धने आहेत तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. तर त्या धनांमधून त्या वाटीमधून आपल्याला अगदी थोडेसे धनं जे आहे तर ते आपल्याला उजव्या हातात घ्यायचे आहे आणि आपल्या घरामध्ये जो कर्ता पुरुष असतो, जो आपल्या घरामध्ये धन कमावून आणतो म्हणजे पैसा कमवून आणतो, ज्या व्यक्तीमुळे आपलं घर चा चालतं, ज्या व्यक्तीमुळे आपल्या घरातल्या गरजा भागतात, तर ती जी व्यक्ती आहे तर त्या व्यक्तीवरून आपल्याला ही धनं जी आहेत ना ती घड्याळाच्या काट्याप्रमाणे तीन वेळा डोक्यावरून ओवाळून घ्यायची आहेत. मुलगा असो, मुलगी असो, स्त्री असो, पुरुष असो, जे पण असतील, जर तीन असतील तर तिघांवरून वेगवेगळी थोडी थोडी धनं घ्यायची आणि उतरून तुम्हाला सांगितल्याप्रमाणे घ्यायची आहेत. एक व्यक्ती असेल तर एका व्यक्तीवरून तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत आणि साईडला एक मातीची पंती घ्यायची आहेत आणि त्या मातीच्या पंतीमध्ये हे उतरवलेले धनं तुम्हाला टाकायचे आहे. यानंतर काय करायचं, तीन भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्यात. भीमसेनी कापूर नसेल तर तुमच्याकडे जो असेल तो तुम्हाला घ्यायचा. यामध्ये दोन लवंगा तुम्हाला टाकायच्या आहेत आणि या गुरुवारच्या दिवशी तुम्हाला सायंकाळी आपल्या घरामध्ये प्रज्वलित करायचं आहे. केल्यानंतर न यांचा जो धूर आहे तो संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे आणि यानंतर ही जी पंती आहे तर ही तुम्हाला एका साईडला ठेवून द्यायची आहे. तसेच जेव्हा तुम्ही श्रीसूक्त म्हणणार आहेत आणि महालक्ष्मी अष्टकम म्हणणार आहेत त्यावेळी तुम्हाला दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसेल किंवा आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकत नसेल, वारंवार पैशांच्या अडचणी येत असेल तर आपली जी पण अडचण असेल ती माता लक्ष्मीला सांगायची आहेत. घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्त होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर जे वाटीमध्ये उरलेली धनं असणार आहे तर ती तुम्हाला संपूर्ण रात्रभर तुम्हाला तिथेच माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर ठेवून द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी अर्थातच शुक्रवार सकाळी तुम्हाला उठायचं आहे. शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित असतो, तर आपल्याला शुक्रवारी सकाळी लवकर उठायचं आहे, अंघोळ करायची आहे आणि यानंतर तुम्हाला एक लाल छोटासा कपडा घ्यायचा आहे. त्या कपड्यामध्ये तुम्हाला मूठभर धन ही बांधायची आहेत आणि हे बांधून याची पोटली तुम्हाला तयार करायची आहे. यानंतर ही पोटली आपल्याला आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो तर त्याच्या डाव्या किंवा उजव्या बाजूला बांधायला जागा असेल तर तिथे तुम्हाला बांधायची आहे. बघा, त्या घरातूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही प्रवेश करत असते. अशा वेळी ही पोटली जर आपण तिथे बांधली तर आपल्या घरात लक्ष्मी जी आहे तर ती आकर्षित होते आणि अखंड स्वरूपात वास करत असते. यामुळे घरातली गरिबी आणि दारिद्र्य हे दूर होत असतं. त्याचबरोबर अजून एक छोटासा कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर धन आणि एक रुपयाचं एक नाणं टाकायचं आहे. त्याची एक पोटली तयार करायची आहे आणि ही पोटली आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. ज्या प्रकारे आपण दररोज आपल्या देवांची पूजा करतो, धूप दीप अगरबत्ती लावतो, अगदी त्याच प्रकारे त्या पोटलीची सुद्धा आपल्याला दररोज पूजा करायची आहे. ही पोटली एक माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं, यामुळे माता लक्ष्मी ही सदैव आपल्या घरामध्ये वास करते. त्याचबरोबर तुम्ही अजून एक पोटली तयार करू शकतात आणि ती पोटली तयार करून आपल्याला आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत. जिथे आपण नेहमी पैसे ठेवतो तर तिथे तुम्ही ही पोटली ठेवू शकतात किंवा तुमचं एखादं दुकान असेल, व्यवसाय असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ती पोटली ठेवू शकतात, जेणेकरून आपला व्यवसाय, दुकान हे चांगलं चालेल आणि आपल्या घरामध्ये आलेला पैसा हा स्थिर राहील. आपल्या घरातून जास्त पैसा हा खर्च होणार नाही. यासाठी तुम्हाला हा उपाय या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी आवर्जून करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे, त्यामुळे तुम्ही नक्की करून पहा. अखंड लक्ष्मी प्राप्त होईल, दारिद्र्य आणि गरिबी दूर होऊन तुमच्या घराची नक्कीच भरभराट होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमचे काही प्रश्न असेल तर नक्कीच कमेंट्स करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.